नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खमंग खुसखुशीत अशी मस्त मटार करंजी तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होते. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि आवरण अतिशय सुंदर होण्यासाठी काय करायचं तेही सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. अतिशय सुंदर होतात, खुसखुशीत होतात. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे परातीमध्ये साधारण एक कप मी इथे मैदा घेतलेला आहे. आता हा मैदा परातीत काढून झाला की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर पाव ते अर्धा चमचा यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा हातावरती नेहमी क्रश करून अशा पद्धतीनेच घालायचा, म्हणजे त्याची चव छान उतरते. ठीक आहे, आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे. एक कप आपण मैदा घेतलेला होता तर दोन टेबलस्पून कडकडीत गरम केलेलं साजूक तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त. आता तूप घालून झालं की चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून झालं आणि आता हाताला सोसवायला लागलं की हे संपूर्ण साजूक तूप व्यवस्थित चोळून चोळून आपल्याला मैद्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. बघू शकाल एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत हे आवरण बनवून तयार होतं. इझिली मूठ वळल्या जाते आणि इझिली तुटते, म्हणजेच मोहन एकदम परफेक्ट पडलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एकदम घट्ट गोळा ह्याचा मळून आपल्याला तयार करायचा आहे. अजिबातही सैलसर गोळा मळायचा नाही. पुरीला जशी आपण घट्ट कणिक मळतो अगदी तशीच घट्ट कणिक आपल्याला इथे मळून तयार करायची आहे. तर बघू शकाल हा गोळा एकदम घट्ट असा मी मळून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता ह्या कडल्यामध्ये जे थोडंसं तूप होतं ना हे यावरती लावून घेते अशा पद्धतीने. आता हे तूप लावून झालं की ह्या गोळ्यावरती झाकण ठेवायचं आणि वीस मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं. तोपर्यंत इकडे आपण सारण तयार करून घेऊयात. तर गॅसवरती एका भांड्यात पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. पाण्याला उकळी आली की यामध्ये पाव चमचा मीठ, पाव चमचा यामध्ये साखर घालायची आणि इथे साधारण दीड वाटी मी ताजे मटार घेतलेले आहेत. सध्या हिवाळ्याचा सीझन आहे, छान ताजा टपोरा मटार येतोय. तर हा दीड वाटी मटार या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आणि मीडियम आचेवरती छान व्यवस्थित थोडासा मऊसूद होईपर्यंत हा वाटाणा किंवा हा मटार व्यवस्थित आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकाल छान पाण्याला खळखळून उकळी आली. साधारण तीन ते चार मिनिटं व्यवस्थित हे पाण्यामध्ये बॉईल करून घेतलं, उकळवून घेतलेला आहे हा मटार. बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्यामधलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर चाळणीच्या साहाय्याने चाळणी ठेवून संपूर्ण पाणी ह्याच्यामधलं काढून टाकायचं. आणि हा आता मटार जो आपण आत्ता वाफवून घेतलेला आहे हा गरम असतानाच एका प्लेटमध्ये काढायचा आणि मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित हा मॅश करून घ्यायचा. गरम गरम असतानाच प्रोसेस करा, एकदम पटकन आणि क्विक प्रोसेस होते. तर बघू शकाल छान असा हा मटार शक्य होईल तेवढा मी मॅश करून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली. यामध्ये आपल्याला साधारण एक चमचाभर किंवा एक पळीभर तेल घालायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हिंग घालायचा आणि इथे आलं आणि मिरचीचा ठेचा केलेला आहे, तर हा ठेचा साधारण एक चमचा घालून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर लसूण घातला तरी सुद्धा चालणार आहे, मी लसूण नाही घातलेला. त्यानंतर यामध्ये पाव चमचाच हळद घालायची आणि हे जे आपण मटारचं मिश्रण करून घेतलेलं आहे, मॅश करून घेतलेलं आहे ते घालायचं. हळद घालताना लक्षात ठेवा, गॅस मंद आचेवर करा आणि मगच हळद घाला. आता हे संपूर्ण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आणि दोन मिनिटं परतून घ्यायचं. दोन मिनिटं परतून झालं की यामध्ये टू थर्ड कप इथे आपल्याला ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. तर हा ओल्या नारळाचा चव यामध्ये घालून घेतला, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि अजून दोन ते तीन मिनिटं असंच मीडियम आचेवरती परतून घेऊयात. आता परतून झालं की यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये साखर घालायची. व्यवस्थित एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. मस्त इतका सुंदर सुगंध येतोय, जबरदस्त. आता हे परतून झालं दोन मिनिटं की अशा पद्धतीने मॅशरच्या साहाय्याने कढईमध्ये सुद्धा हे व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे, जेणेकरून हे व्यवस्थित एकजीव होण्यास मदत होते. तर बघू शकाल छान असं हे मी मॅश करून घेतेय, मस्त. तर हे मॅश करून झालं बघू शकाल आणि किती सुंदर हे मिश्रण आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. अजून एक ते दोन मिनिटं परतवून घ्यायचं. मस्त एक ते दोन मिनिटं हे मिश्रण व्यवस्थित परतून घेतलं आणि रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख या मिश्रणाला आलेलं आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. यामध्ये तुमचं मैदाही उरणार नाही आणि हे जे सारण केले हे सुद्धा उरणार नाही. आता मिश्रण तयार करून झालं, गॅस संपूर्ण बंद करायचा आणि यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. लिंबाच्या रसामुळे एकदम छान चटपटीत टेस्ट येते. आता हे मिश्रण संपूर्ण गार करून घ्यायचं. हे मिश्रण आता मी संपूर्ण गार करून घेतलेलं आहे. कणिकसुद्धा आपली व्यवस्थित इथे मुरलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. परत एकदा एकसारखी करून घ्यायची. आता यातले आता मी छोटे छोटे गोळे काढून घेतेय, हे बघा अशा पद्धतीने. आणि यातला एक गोळा घ्यायचा, पोळपाटावरती ठेवून घ्यायचा. अजिबातही मैद्याचा वापर न करता ह्याची शक्य होईल तेवढी पातळ पोळी आपल्याला लाटून तयार करायची आहे. आता एक टोकदार वाटी घ्यायची, वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून करंजीचा आकार एकदम एकसारखा येण्यास मदत होते. आता ही जास्तीची कणिक व्यवस्थित बाजूला काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने ही पुरी आपल्याला तयार करून घ्यायची. अशाच पद्धतीने पुऱ्या तयार करून घ्यायच्या, थोड्याशा अशा पद्धतीने लाटून घ्यायच्या.
आता हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलंय तर हे मिश्रण या तिन्ही पण पुऱ्यांवरती मधोमध आपल्याला घालून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने मस्त. आणि ही साईड उचलायची, अलगद ह्या दुसऱ्या साईडवरती ठेवायची आणि हे संपूर्ण व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने ना दाबून दाबून व्यवस्थित सील करून घ्यायचंय. व्यवस्थित सील करून घेणं अतिशय गरजेचं आहे, नाहीतर मग तळताना करंज्या फुटल्या जातात. मस्त. तर आता एका काटा चमचा घ्यायचा किंवा फोर्क घ्यायचा आणि फोर्कच्या साहाय्याने अशा पद्धतीने ह्याला आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकाल किती सुंदर ह्याची डिझाईन बनवून तयार होती आपल्या करंजीची. तर बघू शकाल मस्त अशी छान करंजी आपली इथे बनवून तयार झाली. डिझाईन बघू शकाल काय सुरेख आणि सुबक दिसतीये मस्त. आता अशाच पद्धतीने सर्व करंज्या आपल्याला करून घ्यायच्यात. आधी ही साईड उचलून घ्यायची, व्यवस्थित सील करून घ्यायची आणि फोर्कच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला ह्याला अशा पद्धतीने ना डिझाईन देऊन घ्यायची. हे बघा मस्त काय सुरेख दिसतीये ना, बघू शकाल इथे तुम्ही. आणि अजिबातही ही करंजी फुटत नाही, एकदम व्यवस्थित सील होते अशा पद्धतीने मस्त. तर ही सुद्धा करंजी आपली बनवून तयार झाली. सर्व करंज्या अशाच पद्धतीने करून घ्यायच्या. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं, तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि एक एक करून ही करंजी आपल्याला यामध्ये सोडून घ्यायची आहे. आणि ही करंजी आपल्याला ना अलट पलट करून मंद आचेवरच तळून घ्यायची आहे. एकदम हाय हीटवर मीडियम आचेवर तळायची नाही, नाहीतर मग आवरण खुसखुशीत होणार नाही, कुरकुरीत होणार नाही. तर बघू शकाल छान मंद आचेवरती गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ही करंजी व्यवस्थित तळून घेतलेली आहे. तळल्यानंतर अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायची, जेणेकरून ती सॉगी होणार नाही. अशाच पद्धतीने सर्व करंज्या इथे बनवून तयार करून घेतल्या. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे, एकसारखा गोल्डन कलर आलेला आहे. अतिशय सुंदर सुबक झालेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत बघू शकाल इथे तुम्ही. वा जबरदस्त. ह्या हिवाळ्यामध्ये ह्या करंज्या मटार करंजी अगदीच तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. एक यातली तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. तर बघू शकाल किती खस्ता छान कुरकुरीत खुसखुशीत हे आवरण इथे बनवून तयार झालेलं आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.